काय सांगणार. हॅलो नमस्कार. तर आता आम्ही निघालो कोल्हापूरवरनं कोकणात जाण्यासाठी आणि हा आजरा तालुका आहे आणि आजऱ्याचा हा डेपो आहे. आम्ही ह्या मार्गाने कोकणात जाणार आहे आंबोली घाटातून. तर हे दृश्य तुम्हाला दाखवते. हॅलो नमस्कार. तर आज आहे तेवीस तारीख आणि आज ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे मी आता कोल्हापूरवरून चालले आहे कोकणात. म्हणजे आज मी पूर्ण दोन तारखेला आलेली या महिन्याच्या आणि मी पूर्ण एन्जॉय केले गावाला. म्हणजे मी आणि बाबूच आलेला, आम्ही दोघंच आलेलो दोन तारखेला. आणि हे आणि बाकी सर्व म्हणजे भावंड पण दोघं जण ती हे लोक गाडी घेऊन दोन तीन दिवसापूर्वी आलेत गावाला आणि मी सर्व आमच्या पाहुण्यांकडे फिरत होती. सर्वांकडे मी सर्वांना भेटून आली, सर्वांच्या घरी राहून आली दोन दोन चार चार दिवस आणि खरंच खूप एन्जॉय केलं मी ह्या वेळेस गावाला. आता असं ह्याच्या आधी कधी मी केलं नव्हतं आणि कसं कोल्हापूरला मला ख अगदीच म्हणजे काही माहिती नाही, अनोळखी आहे माझ्यासाठी सगळं इकडचं. त्या आणि कोकणातलं कसं मला सगळं गोष्टी माहिती आहे, कुठे काय कसं गाडीने जायचं वगैरे सगळं. इथे आली आणि फिरली, मला माझ्याच बद्दल म्हणजे खूप प्राऊड वाटतोय की हा बाबा म्हणजे इकडची एक एक गोष्ट मी माहिती करून घेतली. मला आता म्हणजे मी एकटी आहे, बाबूला घेऊन फिरू शकते. हे कसे कामामध्ये सारखे बिझी असतात, त्याच्यामुळे ह्यांना काय एवढा टाईम भेटत नाही माझ्यासोबत इकडे तिकडे यायला. आणि गावाला वगैरे बोललं तर ह्यांना जा जाम टेन्शन येतं, कारण काय ह्यांना एवढी मोठी सुट्टी तर अजिबात भेटत नाही. आणि आता मी चाललो आहे कोकणात, तर त्याची पण मला मज्जा येते, ते त्या गोष्टीला पण खूप एन्जॉय वाटते. तर मी तो सुद्धा प्रवास तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आम्ही आजऱ्यामध्ये पोहोचलो आहे, आजरा तालुक्यामध्ये आणि जिल्हा ना ओ हा तालुका तालुका आजरा आम्हाला तालुका लागतो.
तालुका
तर आजऱ्यामध्ये आम्ही पोहोचलो. आता इथून चाललो आहे आंबोली घाटातून कोकणात, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता आंबोली घाटाचा रस्ता सुरू झालेला आहे, म्हणजे हे घाटच सुरू झालेलं आहे. आणि हे म्हणजे हा रस्ता चालू झाला म्हणजे सिंधुदुर्ग बाउंड्री लागली आम्हाला आणि इथून सुरुवात झाली. तर मी कधी म्हणजे कोल्हापूरला आली ना तर मग इथून मी कोकणात जाते. शक्यतो कधीतरी असं होतं की मी मुंबईला पण जाते. आणि मग आता इथून मस्त आम्ही एन्जॉय करत चाललो. आणि पहिल्यांदा आम्हाला म्हणजे आंबोली घाटामध्ये पाऊस भेटला नाही, ते इतर टाईम आम्हाला कधी पण उन्हा ऊनच लागतं, म्हणजे उन्हामध्येच आम्ही इकडचा प्रवास करतो. आणि कसं आता पाऊसच लवकर पावसाने सुरुवात केली, त्याच्यामुळे मे महिना आता अर्धा मे महिना तर पूर्ण पावसातच गेला.
आणि पावसातच एन्जॉय केला अर्धा मे महिना. आणि इथे एकदम फॉग पण किती मस्त पडलं आहे आणि म्हणजे धुके एकदम छान पडलं आहे, पण थोडी भीती पण वाटत होती आणि मजा पण वाटत होती. आणि खूप म्हणजे वातावरण अक्षरशः असं थोडं पुढचं ना काही दिसतच नव्हतं, असं वाटत होतं सगळ्या गाड्या आहेत ना अशा ढगामध्ये जाऊन गायब होतात असं वाटत होतं. आणि इथे ना खूप खोल दरी आहे, म्हणजे जाताना येताना तर आम्हाला उन्हाच्या उन्हाळ्याच्या टायमिंगला तर दिसते ती स्पष्ट, पण ह्या पावसाच्या वातावरणामध्ये ना धुके एवढी पडली होती की ती दरीसुद्धा खोल दरी पण दिसत नव्हती. आणि असं वाटत होतं खरंच ढगामध्ये आम्ही म्हणजे गाडी आमची चालते असंच वाटत होतं. ते स्वर्ग टच झाला होता त्या म्हणजे ह्यांना डोंगराला. आणि तो बोललेला शब्द आहे ना तो खरा ठरला की स्वर्ग आहे कोकणामध्ये, तर खरंच स्वर्गच आहे हे सर्व. खूप भारी वाटत होतं ते बघूनच, सगळं मस्त वाटत होते ना. तुम्हाला पण दिसत असेल हे वातावरण खूप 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 छान वाटत होतं आणि स्वर्गासारखंच वाटत होतं हे सर्व, खूप मस्त वाटलं. हे आंबोली घाटातलं दृश्य पहिल्यांदा मी पावसामध्ये बघितलं आणि खरंच खूप छान वाटलं. आणि बघा डोंगराला पूर्ण ढग टच आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल पूर्ण. ह्याच्या आधी पण आम्ही खूप वेळा इथून प्रवास केला, पण असं उन्हामुळे हे सौंदर्य ना कधी बघायला भेटलं नव्हतं. हे खरंच नैसर्गिक एवढं सुंदर सौंदर्य दिलंय ना देवाने. पण हा जेवढं कोकण सुंदर आहे तेवढं काळजीपूर्वक पण कोकणात आपण प्रवास केला पाहिजे. ते फक्त आम्ही कोकणात राहणाऱ्या कोकणातल्या माणसांनाच माहिती आहे. जेवढं सुंदर आहे तेवढं पावसाच्या टायमिंगला डेंजर पण आहे. आणि आता आम्ही इथे पोहोचलो आहे ह्या डेस्टिनेशनवर आंबोली घाटाच्या. आता इथे थांबतो आणि मजा करतो, जरा खातो पितो आणि एन्जॉय करतो. तुम्हाला ते सुद्धा दाखवते व्हिडिओमध्ये.
किती काय झालं हात सोडायचा नाही, समजलं का?
चालू झाली ह्यांची भांडणं इकडे चालू आहे. काय झालं?
अरे त्याची पॅन्ट बघ.
<laughs>
हे अरे काय हे?
साहेब, जाधव साहेब, जाधव साहेब चाललेत पुढे पहिल्या नंबरने बघायला. कोल्हापूरवरून निघालेत ना, म्हणून आम्हाला आकडून दाखवतायत जरा. ओ कुठे चाललंय? धबधब्यात? हा बोल, का आलं? हा बघ कोण आला, हा बघ इथे बघ कोण आहे. मामा.
बघ तो बघ काय घेऊन गेला.
काय झालं?
चालत जायचं गावी, चालत गावी जायचंय.
हा <laughs> वरती घेऊन चाललाय वाटतं ते बघ, तिथे मग वरती चढायला चढतायत लोक. वरती कशाला जायचंय आपल्याला? वरती नको जाऊया.
आता कोणतरी मॅगी खा
आंबोली घाटात आलोय. असे पहिल्यांदा नाही आलोय, भरपूर टाइम आलोय. पण आता हे पावसा म्हणजे ह्या दिवसांमध्ये हे बघा, ह्या दिवसांमध्ये कसा पाऊस भरपूर आहे. अरे हे बघ,
मलाच बंद झाला या.
कृपया वन्य प्राण्यांना खाद्य देऊ नये. अरे चल ना, ते तिकडे थांबले ते बघ.
हे बघ ना,
ते बघ, ते चालले.
मस्त आहे ना. म्हणजे आपण आता पावसाळ्यात पहिल्यांदा म्हणजे इथून आपण जेव्हा जातो ना कोकणात तेव्हा पाऊस नसतो, म्हणजे ऊनच असतं. ह्या टायमिंगला कसं तीन चार दिवस झाले ना पाऊस कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे हिरवळ पूर्ण झाली आहे. आणि हा पहिल्यांदा मला असा मुवमेंट फील करायला भेटलाय, खूप छान वाटतं असं. तसं पण आमच्या कोकणामध्ये असंच असतं, हिरवं हिरवं पूर्ण. जा इथून मला कोकणच लागलंय. सगळी झाडी झुडपं, किती मस्त असं छान वातावरण. बघ ना, ढग चिकटले ते बघ, ढग चिकटले पूर्ण.
सिस्टम है भाया, सिस्टम.
एकदम थंडगार वारा आहे, पुन्हा हिरवळ, वातावरण काय भारी आहे. पहिले ना इथे माकडं खूप होती, आता काही जास्त दिसत नाहीत. आम्ही आधी यायचो ना तेव्हा खूप असं हे खूप असायचे माकडं आणि ह्यांना आम्ही खूप खायला वगैरे इकडे घालायचो. पण आता काय दिसत नाही, का पावसामुळे दिसत नाही का कशामुळे काय माहित नाही. आता काहीतरी खायला जातो. ओ काय बाबा फोटोशूट चाललाय हिरोचा, डॅडा आणि अथांग.
वरती करा थोडीशी इकडे बघ.
नीट स्माइल करे, नीट स्माइल करत ना.
ते आपण फिरी गेलता ना दत्त मंदिरावरती, तिथनं तिकडे उजव्या साईडला रस्ता गेला, इकडे गेलता बघ, तो महादेव लागला.
हा, तिथनं महादेव, ते महादेवगड आहे, ते खाली महादेवगड
तेच की तसा दरे फक्त ते.
जरी ना किल्ला आहे, ते दिसते काय पठार आहे ते. हे गोलमध्ये चिन्ह आहे ते दिले.
ते वरनं दिसतंय ते वरनं वरनं ती दरी दिसणार.
खेकडा खेकडा
लाल खेकडा आहे.
हे घे, पकड पकड. उठ, त्याला उचलून मी टाकते. हा
हा पकड.
नाही पकड येत आहे तो हाताला. उगा त्या गाडी खाली जाईल.
मी पकडू काय?
नको, राहून दे, थांब. बघ ना कसला चप्पल आहे तो, येतच नाही हाताला. दाबला तुला तर छोटासा आहे. बघितलं, येत नाही हाताला.
आण आण आण, मी पकडते, सोड.
तोंड ब पकडणारीच.
अरे तो गुदगुल्या करायला लागला रे.
लो खाय काय करायचं, काय खायचं, काय नाही.
काय बोलतो? चल ना मॅगी खाऊया.
क्रॅप, अरे एवढूसाच होता लाल कलरचा.
मॅगी आहे, कणीस आहे, भजी आहे बघा.
भजी आहे बघ, इथे पण आहे, इथे पण आहे भजी. बघ कुठे भजी
चला
काय खायचं बघा
पाहिजे.
चला चला.
पटापट, चला टाइमपास करू नका.
हा चला चला चला. आता इथे आम्ही खायला आलोय. बघू आता साहेब आमचा काय ऑर्डर देत आहेत.
काय एक मॅगी आणि एक हे सांगितलं कांदा भजी. अजून काय?
बस. कणीस खाणार आहे कोण?
मी खाणार ना जाताना.
मी पण जाताना खाणार.
काय काय चीज पाहिजे? ते बिस्किट पाहिजे तुला?
चिप्स चिप्स लिटिल हार्ट बघ नाही तर ते चिप्स बघा. कांदा भजी आली, आता मॅगी यायची बाकी आहे. कांदा भजी टेस्ट करून सांगते कशी आहे. हम्म, गरम गरम कुरकुरीत कांदा भजी आणि वातावरण आमचं. काय आलं साहेबा? अंतांग साहेब काय झालं तुमचं? तुम्ही हे एन्जॉय करतायत, हे खावा.
नाही
हे इतका मस्त व्ह्यू आहे इथे बाजूला आणि तुम्ही हे चिप्स खातायत. हा हे भजी खावा. मॅगी खाणार आहे तुम्ही? मग मॅगी सांगूया आपण तुमच्यासाठी. हा काय
आलं काय? हा होता, सॉरी थांब, खूप मारतो परत.
मॅगी माग आधी एक कांदा भजी मागवली, मग मॅगी मागवली आणि आणि एक कांदा भजी मागवली, कारण का एकदम कुरकुरीत आणि गरम गरम आहे मस्त.
मग काय ते
नाही, आमचा फायदा आहे
आणि ह्यांचा फायदा आहे का <laughs> मग ती खात नाहीये.
का माहिती आहे का? कारण हे उलटा करते.
चला तो रिॲक्शन बघ काय देतो आता.
समजत रिएक्ट कसं देतो बघ. ए
ए सीडकान सीडकान पाहिजे काय? आम्ही दोन दिवस काळजी आहे ना ती सीडकान सीडकान बोलवती, काय कळत नाही कळत नाही. मग तिसऱ्या दिवशी ते बाजूला काकी आले, बोलले ना हे स्वीट कॉर्न आहे, तेव्हा मला कळलं <laughs> ती आजी स्वीट कॉर्न बोलाय स्वीट कॉर्न बोलवत होती.
काय पाहिजे?
हा दादा.
काय पाहिजे?
हॅलो.
काय पाहिजे? मारेल विरेल मला नाही, दात बी
हॅलो.
चावतात
दाखवते.
कान बघ त्याचे.
चावतात चावतात ते मारत नाहीत ते, चावतात.
पाठव ना.
डाशे घेतात डायरेक्ट.
हा.
मग आंबोलीमधनं जो डॉक्टर पहिला भेटेल त्याकडे इंजेक्शन तुला.
तर इथे मस्त वातावरणात फिरून, खिदळून, खाऊन पिऊन सगळं झालं, मजा करून आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला घरी जाण्यासाठी. कोकणात माझ्या मामांच्या घरी जाण्यासाठी आम्ही निघालो. तर ह्यांना कसं जास्त करून आहे ना तिकडचं वातावरण आवडतं. कसं कोणाला पण नवीन कोणीही गेलं ना तर माझ्या मामाच्या गावचं ना कोणीही फॅन होऊन जातं, कारण का खरं तिकडं समुद्र पण खूप छान आहे, निळाशार समुद्र. आणि तिकडे म्हणजे समुद्रात आहे ना आपण स्विमिंग वगैरे करू पण शकतो, मस्त मजा येते. तर तिथे आम्ही चाललो, आता निघालो इकडनं आणि आता आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. तर आता आम्ही पोहोचलो आमच्या गावी आणि म्हणजे आता थोड्याच अंतरावर माझ्या पप्पांचं गाव आहे हे पहिलं. आणि आम्ही हे गाव क्रॉस केल्याच्या नंतर मग पुढे जाऊन आमचं म्हणजे माझ्या मामाच्या गावी आम्ही चाललोय. तर आम्ही तिथेच थांबणार आहे. ह्यांना तिथे जास्त आवडतं तर आम्ही तिकडेच चाललोय आता. तर ते सुद्धा दाखवेल तुम्हाला मी. आम्ही आता आलोय पावसात, कोकणात पण पाऊस खूप आहे, जास्त प्रमाणात आहे. आता जस्ट पाऊस थांबला. रोड पण बघा किती ओला ओला होता, हवेमुळे आवाज येत नसणार.
अरे बाप्पा.
आणि आता हे का मुंबईला जायला लोकांची आता एस टी थांबल्या, लोक मुंबईला जाणार. आणि इथून वर समोर गेला तर डायरेक्ट मम्मीच्या गावाला जायला. आणि हा मोठा समुद्र तो पण तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये.
तर इथून चालू झालं माझ्या मामांचं गाव आणि आम्ही आता पोहोचलो आहे मामांच्या गावाला. आणि आता आम्ही दोन मिनिटातच घरात घरी जाऊ आमच्या. आणि खरंच छान वाटतं इथून हे सगळं वातावरण चालू झालं इथे. आणि हा मस्त मोठा छान असा समुद्र, हे बघून एक आणि आनंद होतो तो वेगळा त्या समुद्राला. आणि त्यात हे सर्व आता बोटी आहेत ना, त्यावर बांधून ठेवतात, कारण का आता पावसाचे दिवस आहे, त्यामुळे बोटी जास्त समुद्रात जात नाही. छोट्या छोट्या गेल्या तर इथे जवळपास, पण डीप समुद्रात आता बोटी मोठ्या जात नाही. हे सगळी गुरं मस्त गावाला जेव्हा वस्ती असते ना, तिथे गुरं असतातच असतात. आणि खरंच छान वाटतं ते सगळं वातावरण बघून. आणि हे गणपती बाप्पाचं मंदिर गावातलं. आणि आता आम्ही पोहोचलोय घरी आणि जरा एकदम रिलॅक्स माइंडमध्ये पीसफुल वातावरणामध्ये एकदम शांत बसून जरा गप्पा गोष्टी करतोय. आणि हा आमचा स्पॉट आहे किचनमधला गप्पा गोष्टी मारण्याचा, तर ते इथे बसून आम्ही मस्त मजा करतोय. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.